मुबारक खानाने संगमेश्वरी छुपा हल्ला करून संभाजीराजांना कैद करून नेलं ते चांदोलीच्या निबिड अभयारण्यातून खेसडगाव मार्गाने. त्यानंतर थकलेल्या मुबारक खानाचा शिराळ्याच्या रानात मुक्काम होता. ही गुप्त माहिती ज्योत्याजीने तुळाजीराव देशमुखांच्या कानावरती घातली. त्यांनी लगेच त्यांचे मित्र आप्पासाहेब दीक्षित आणि शूरवीर हरबा वडारे यांना बोलावून घेतलं आणि काही करून राजांना सोडवायचं असा चंगच त्यांनी बांधला. त्या भररात्री ज्योत्याजी आणि तुळजीरावांनी जोरदार हल्ला चढवला. हर हर महादेवच्या गजरांनी तुळाचा आसमंत दणाणून निघाला. प्रत्येक जण जीवाच्या आकांताने लढत होता. मोठी धुमचक्री झाली. मुबारक खानाचा प्रतिकार कमी पडत होता. आता असं वाटत होतं राजे सुटतील, पण तेवढ्यात मिरजेहून आलेली ताज्या दमाची कुमक मुबारक खानास येऊन मिळाली. पुन्हा रणकंदन माजले. त्यात तुळोजी देशमुख, आप्पासाहेब शास्त्री, हरबाजी धाराती पडले. ज्योत्याजी जायबंदी झाले. यात शिराळा, असोलवाडी, फकीरवाडी या गावातील कित्येक तरुण पोरं कामास आली. अशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्याचा हा प्रयत्न अपयशी ठरला. मिरजेहून आलेली नव्या दमाची कुमक मुबारक खानास वेळ मिळाली नसती तर माझे राजे या कोल्ह्या कुत्र्याच्या तावडीतून सुखरूप सुटले असते.